तर नमस्कार मंडळींनो, आजच्या नवीन व्हिडिओ तुमचा स्वागत असा. आज आम्ही आंबोलीत असो. पाऊस आता थोडं थोडं पडाक बघता, मगाशी ऊन होता. तर आता आम्ही धबधब्यांवरती जातलो. काल रात्री म्हणजे काल दुपारी इलो, त्यानंतर मग आम्ही काय जाऊक नाही धबधब्यावर वगैरे. रात्री जेवणाची तयारी करूची होती, त्याच्यासाठी मग काहीच केला नाही. तर आता आम्ही धबधब्यावरती चाललो. आपल्यासोबत बरीचशी मोठी टीम असा, विराज वेट्टे आणि निखिल, मी कोकणी निखिल, असे आम्ही असो. दाखवतो बाकीचे सगळ्यांका. तर आता आम्ही निघतो. चला धबधबे बघूया कितीशे पाणी वाले असत ते. पाऊस कमी असल्यामुळे पाणी थोडासा कमी असत किंवा नसात, बघू. चला.
अरे फोन असा पकड ना टॉवरच्या इथे.
मंडळी, आम्ही आता महादेव पॉईंट ना रे, ए खंय इलो आपण? महादेव पॉईंटला इलो आणि कावळे सात पॉईंट आम्ही स्किप केलो, कारण तिकडे भरपूर ऊन असा, कारण आमची एक पुढे गाडी गेलेली, तर त्यांनी सांगितले की तिकडे भरपूर ऊन असा, काय येऊन उपयोग नाही हा. तर मग आम्ही महादेवगडा गेलो. आता दाखवतो तुमका, मी पहिल्यांदाच गेलोय महादेवगडात.
माझं मस्ती गाडी घातल्या पण तूच बारीक. होय, फोटो काढूया सगळ्यांनी.
चला.
होय, काढूया फोटो महादेव.
तर मंडळी, तुम्ही बघू शकता मंदारचे फॅन्स इकडे आणि
अरे
निखिल कुठे गेला? हे निकू, मागून ये.
भारी रे.
काय झाला?
भारी वातावरण आणि कसलो पॉइंट तो बघा.
पाऊस.
मी पहिल्यांदाच इलो इकडे, बरोबर.
अहो या या करवल्यानी धक्का मारला.
भारी पॉइंट, भारी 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 भारी. बाप बाप, आमच्या गावात डेंजर डेंजर डेंजर.
Thank you, thank you.
Y वडी तो.
काय खयचो हा?
ए ए, खाली नको, खाली नको जाऊ.
पाऊस पडलो मगाशी.
महादेवगड. मंडळी, बघा ना कसला भारी वाटतं, काय जाम भारी हा?
मंडळी, मी आता इथं आलाय, माझी गुरा चरतात खाली, तर बघा आलाय. तर माझी म्हैस कुठं आहे?
ही काय रेडो आणा होय.
हे बघा मंडळींनो, पॉइंट भारी असं, माका लय आवडलो. मस्त आहे, एकदा तरी येवा नक्की. जर कोण इला नसत तर हा. मी पहिल्यांदा इलोय. हे बघा मंडळींनो, ह्यो मेन धबधबा आंबोलीतलो, पण पाणी नसल्यामुळे आम्ही बाकीचे तिकडचे धबधबे करूक नाही. लवकर मागे येलो, लवकर, बरोबर रे. तरी पण गर्दी असा, पाऊस नाही, ऊन किती आहे बघा. एवढा ऊन हा, तरी पण लोका धबधब्यावरती येतच खडकात. हे बघा, तर आपल्या आता लवकरच आपल्या चांडाळ चौकडींबरोबर ती इकडे येऊचा लागताला. तर त्याच्यासाठी पाऊस होयो, पाऊस नाही तर मजा नाही. आणि इकडे धुक्या बिक्या असला तरच मजा येता ना. हे मरणाचा ऊन हा.
पब्लिक असते, पण आता काय ऊन पण आहे.
येता येता एक हे धबधबा असा आंबोलीत येता येता, तो बघा, एवढासाच पाणी आहे, एवढासाच. पाणीच नाही. तर मंडळी, आता आम्ही सावंतवाडीत जातलो. त्याच्यानंतर काय प्लॅन आहे रे आपलं, जरा सांग.
काय अजून प्लॅन काय करू नाही.
प्लॅन काय करूक नाही. त्यानंतर रात्री कदाचित आम्ही घराक जातलो ना रे आमच्या. रात्री आम्ही कदाचित आमच्या घराक जातलो, म्हणजे आमराटाक मी जातले आणि निखिल आणि प्रतीक माका वाटतं मुंबईक जाऊन निघतले. तर मंडळींनो, आम्ही आंबोलीच्या खालती उतरलो आणि इकडे आता आम्ही जेवक थांबलो. आपला जेवणाचा ताट, खावा ताट. ए विराज, जेव चल पटकन, कसं झालं बघ काळो.
ह्यो क्रिएटरची
तर मंडळी, आम्ही आमचा दुपारचा जेवण वगैरे झाला, त्याच्यानंतर घराकडे येऊन आराम केलो, कंटाळलेलो, 3-3:30 वाजता जेवलेलो आणि आता हे असे पडा नसावे बघा आम्ही. आज घराक जायचा होता, तुमका सांगितलं मी मगाशी म्हणजे व्हिडिओत, तर आज नाही होणार जाणं शक्य, सांगितलंय का नाही माहिती नाही, माका लक्षात नाही. आज जाणं नाही झाला आमचा, कारण उद्या प्रतीक जाता, तर उद्या आम्ही निघतलो. आता 10 वाजल्यात आणि जेवक जाऊचो प्लॅनिंग चाललो हा. पण दुपारी 3-3:30 वाजता जेवलो, त्याच्यामुळे पोट थोडासा जाम होता, तर म्हटलं लेट जेवढा होईल तेवढा लेट करूया आणि त्याच्यानंतर जेवक जाऊया, असो आमचो प्लॅन झालेलो. आता आम्ही जेवक जाऊचो विचार करतो, प्लॅन झालो की जेवक जातलो. तर असो होतो आमचो आजचो दिवस. तर ही व्हिडिओ कशी वाटली नक्की सांगा. भेटूया पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत टाटा बाय बाय. चला बाय.